सर्वसामान्यांच्या आयुष्यात नवनवीन बदल घडविण्यासाठी महायुती सरकार कटिबद्ध. नामदार महेश शिंदे. कोरेगाव येथे राष्ट्रीय वयोश्री योजनेतून दिव्यांग लाभार्थींना साहित्य वाटप. मुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस आणि नामदार अजितदादा पवार यांच्या माध्यमातून महायुती सरकार सर्वसामान्यांना दिलासा देणारे आणि त्यांच्या आयुष्यात नवनवीन बदल घडवण्यासाठी निर्णय घेत आहे. ज्येष्ठ नागरिकांना आपले उर्वरित आयुष्य सुसह्यपणे जगता यावे यासाठी राष्ट्रीय वयोश्री योजना राबविण्यात येत आहे. कोरेगाव विधानसभा मतदारसंघात एकही लाभार्थी या योजनेपासून वंचित राहणार नाही, अशी ग्वाही कृष्णा खोरे विकास महामंडळाचे उपाध्यक्ष नामदार महेश शिंदे यांनी दिली. शहरातील चित्राज मंगल कार्यालयात शुक्रवारी सकाळी 11:30 वाजता पंचायत समितीच्या वतीने दिव्यांग लाभार्थींना साहित्य वाटप कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून नामदार शिंदे बोलत होते. व्यासपीठावर जिल्हा नियोजन समितीचे सदस्य राहुल प्रकाश बर्गे, भाजपचे तालुकाध्यक्ष संतोष आबा जाधव, कोरेगाव विकास आघाडीचे अध्यक्ष तथा प्रथम नगराध्यक्ष प्रशांत उर्फ राजाभाऊ बर्गे, तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, पंचायत समितीच्या प्रशासक तथा गट विकास अधिकारी सुप्रिया चव्हाण, एकात्मिक बाल विकास प्रकल्प अधिकारी सुजित कुमार इंगवले यांच्यासह अलिम्को संस्थेचे अधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी उपस्थित होते. महायुती सरकारने सर्वसामान्य विद्यार्थी, युवक, महिला, ज्येष्ठ नागरिक आणि वयोवृद्ध नागरिक हे केंद्रस्थानी ठेवून वेगवेगळ्या योजना हाती घेतल्या आहेत. केवळ योजना जाहीर करून हे सरकार थांबले नाही, तर प्रत्यक्षात या योजना समाजातील शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील आहे. सातारा जिल्ह्यात पालकमंत्री नामदार शंभूराज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा प्रशासन, ग्रामीण विकास विभाग आणि प्रशासकीय यंत्रणेसह महायुतीतील घटक पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सर्वांना लाभ मिळावा यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करत असल्याचे नामदार शिंदे यांनी सांगितले. यावेळी 718 लाभार्थ्यांना 25 प्रकारची उपकरणे प्रदान करण्यात आली. वरिष्ठ नागरिकांनी उत्साहाने या उपक्रमात सहभाग घेतला. सुमारे 1 कोटी रुपयांची उपकरणे देण्यात आलेली आहेत. नजीकच्या काळात जास्तीत जास्त लाभार्थींना साहित्य प्रदान केले जाणार असल्याचेही नामदार शिंदे यांनी नमूद केले. सुप्रिया चव्हाण यांनी पंचायत समितीतर्फे राबविण्यात येत असलेल्या विविध कल्याणकारी योजनांची सविस्तर माहिती दिली. या योजना प्रभावीपणे जनतेपर्यंत पोहोचवल्या जातात, त्याचा जनतेने लाभ घ्यावा आणि प्रशासनास सहकार्य करावे असे आवाहन त्यांनी केले. प्रारंभी लाभार्थ्यांच्या हस्ते नामदार महेश शिंदे व पदाधिकाऱ्यांना दीपप्रज्वलन केले. कृषी विस्तार अधिकारी संजय बर्गे, सांख्यिकी विस्तार अधिकारी यशेंद्र क्षीरसागर यांनी स्वागत केले. संजय कुमार बाचल यांनी प्रास्ताविक केले. समाज कल्याण विभागाचे अधिकारी मंगेश गाडगे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले. नामदार एकनाथ शिंदे यांनी समाजातील शेवटच्या घटकापर्यंत महायुती सरकार नेले आहे. प्रत्येक व्यक्ती शासन करते आहे असे समजून काम केले जात असून प्रशासन त्यामध्ये जीव ओतून काम करत आहे. राष्ट्रीय वयोश्री योजना, लाडकी बहीण योजनेसह लाडक्या भावाच्या हाताला काम देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. मुख्यमंत्री युवा कौशल्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत कोरेगाव मतदारसंघातील सर्वच प्रशासकीय विभागात आणि शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये 50 युवकांच्या हाताला काम देण्यात आले आहे. त्यासाठी प्राधान्यक्रम देण्यात आला असून आज युवकांना नियुक्तीपत्र देताना विशेष आनंद होत असल्याचे नामदार महेश शिंदे यांनी सांगितले. नजीकच्या काळात जास्तीत जास्त युवक युवतींना या योजनेतून लाभ मिळवून देणार असल्याचे त्यांनी निदर्शनास आणून दिले.